आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
Aishwarya Nehe मॅडम अहमदनगरवरून.
सर्वांना नमस्कार. मी कुमारी ऐश्वर्या अण्णासाहेब नेहे, अहमदनगर येथून आपणा सर्वांसमोर सामाजिक आशयाची कविता ठेवते आहे चप्पल. की कवितेचे शीर्षक आहे चप्पल. ठरलेल्या सूत्राप्रमाणे आजही आई दूरच्या शेताला निघाली आणि दहावीच्या तासिकेला सुट्टी असल्याने मलाही सोबतीला चल म्हणाली. की ठरलेल्या सूत्राप्रमाणे आजही आई दूरच्या शेताला निघाली आणि दहावीच्या तासिकेला सुट्टी असल्याने मलाही सोबतीला चल म्हणाली. त्या आडवळणी फुफाटा असलेल्या पावटीवर मी आईच्या पावलांचा एक ना एक ठसा निहाळत होते आणि परीक्षणाचा निकाल म्हणून सोबतीला माझ्याही पावलांचा ठसा देत होते. पण त्या पांढऱ्या फटक मातीवर मला आईच्या पावलांचा एकही ठसा स्पष्ट दिसला नाही आणि गणिताची प्रमेय क्षणार्धात सोडवणारी मी मला हा भूमितीचा खेळ आज उलगडलाच नाही. वाटेवर चालताना टचकन एक काटा मायेच्या पायात घुसला आणि चप्पल नसल्याने टाचीत तो खोलवर जाऊन बसला. तेव्हा भळाभळा वाहणाऱ्या त्या रक्ताकडे बघून मी आईकडे आईसाठीच चपलीचा हट्ट धरला आणि जपावं पुरी काट्यालाही लेकराप्रमाणे असं सांगत माईनं तोही विषय दूर सारला. मी मात्र माझ्या हट्टाला कवटाळून गावचा चप्पलवाला दुसऱ्याच दिवशी शोधून काढला आणि खाऊसाठी जमवलेला पैशांचा डबा सगळा त्याच्या पुढे वाढला. चप्पलची किंमत पन्नास रुपये आणि माझी साठवलेली रक्कम अठ्ठेचाळीस रुपये. चप्पलची किंमत पन्नास रुपये आणि माझी साठवलेली रक्कम अठ्ठेचाळीस रुपये. आता मुकाट्याने निघ पुढे इथून अशा शब्दांत दुकानदार धारदार बरसला आणि माझा चपलीचा विचार तसाच माघारी घरी परतला. भरलेल्या अंतकरणाने पैसे आणि दप्तर पाठीवर अडकवून मी तशीच शाळेला गेले. भरलेल्या अंतकरणाने पैसे आणि दप्तर पाठीवर अडकवून मी तशीच शाळेला गेले आणि त्याच दिवशी मुख्याध्यापकांनी दहावीत प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यास एकावन्न रुपयांचे बक्षीस जाहीर केले. आईला रुतलेला काटा, पन्नास रुपयांची चप्पल आणि एकावन्न रुपयांचं बक्षीस. की आईला रुतलेला काटा, पन्नास रुपयांची चप्पल आणि एकावन्न रुपयांचं बक्षीस हा डाव मनाला आतून रोज चटके देत होता आणि पहिला नंबर गमावणे म्हणजे एका लेकीचा आईसाठी हा जन्म व्यर्थ हा विचार मनी येत होता. दिवस सरले, निकाल आला. तिसरा, दुसरा, मग पहिला, तिथे माझा नामोल्लेख झाला. ठरल्याप्रमाणे एकावन्न रुपयांचा पुरस्कार मला मिळाला. कार्यक्रमाच्या शेवटी जेव्हा मनोगतास मला उभे केले, दुष्काळ पडलेल्या डोळ्यात माझ्या पाणी दाटून आले. डोळ्यातून वाहणारा एक एक थेंब माझ्या मायेच्या सरणाऱ्या काट्याच्या वेदनेतून येत होता. डोळ्यातून वाहणारा एक एक थेंब माझ्या मायेच्या सरणाऱ्या काट्याच्या वेदनेतून येत होता आणि बक्षिसाचा एक एक रुपया मला आईसाठीच्या हट्टाची आठवण करून देत होता. आता आईच्या पायात चप्पल आणि चपलीखाली कित्येक काटे जात आहेत.
आता आईच्या पायात चप्पल आणि चपली खाली कित्येक काटे जात आहेत, पण आईसाठीच धरलेल्या हट्टामुळे आजही वर्गात माझाच पहिला नंबर येत आहे. आजही वर्गात माझाच पहिला नंबर येत आहे. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.